हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ. हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
इस्लामपूरवरून बोलते.
हां, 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 हां.
सांगली.
नाव सांगायचंय ताई?
हो, श्रद्धा.
हां, काय अनुभव आला ताई?
आ, स्वामींच्या सेवेचा खूप मोठा अनुभव आहे मला. म्हणजे माझं दुसरं बाळ आहे ते स्वामींचाच प्रसाद आहे.
हां, हां. अरे वाह!
हो, कारण अ, काय झालं, माझ्या ते पहि पहिलं बाळ आहे ते माझं नऊ वर्षाचं आहे.
हां, हां.
आणि त्यानंतर हो, मग त्यानंतर आम्हाला नकोच होतं.
अच्छा.
सर आमचे म्हणायचे की नको, आपल्याला एकच बास, नको, आपण दोघं पण जॉब करतो, होणार नाही आपल्याला.
हां, हां, हां.
पण माझी इच्छा काय होती, आपल्याला एक मुलगी असावी, म्हणजे पहिला मुलगा आहे.
अच्छा, अच्छा. <chuckles> हं.
आणि कसं असतं, बापाचं पण माहेर तेच असतं आणि आईचं पण माहेर तेच असतं, मुलगी.
खरं आहे ताई.
होय की नाही?
कसं बोललात?
हो. हां, तेच ना. मग किती प्रेम असतं, किती जीव लावते आपल्याला ती आणि एक अ, गारवा असतो तिच्याजवळ.
हो, हो.
म्हणून म्हटलं होऊ दे आपल्याला.
खरं आहे. <chuckles> अगदी.
आपल्याला एक मुलगी असावी खूप हट्टाने आणि नाहीच होतच नव्हतं, राहत पण नव्हतं, काही नव्हतं.
हं.
मग अ, नाहीच झालं.
अरे बापरे!
मग आमच्या जाऊबाईंचा वाढदिवस होता वीस मेला.
हां, हां, हां.
मग त्या वाढदिवसाला आमचे अ, दीर वगैरे करायचे सेवा त्यांची. मग त्यांची श्रद्धा आहे ना, मग ते गेले घेऊन. आम्ही पण जायचो, कधीतरी वाचायचो.
हां.
आमच्या नंदुबाई सांगायच्या की रुद्राध्याय वगैरे करा, घरात शांतता, म्हणजे जरा क्लेश झाला, काही झालं की शांतता राहते घरात त्या रुद्राध्यायाच्या ह्यानं.
हां. हां. बरोबर.
मग मी सकाळी लवकर उठून करायची. मी केले होते पारायण रुद्राध्यायाची पण, पण छान वाटलं होतं त्यावेळी पण.
ओह! हां, हां.
मग अ, जाऊबाईंच्या वाढदिवसाला आम्हाला घेऊन गेले हे अक्कलकोटला.
हां.
मग त्या हो, मग गेलो आम्ही सगळेजण गेलो होतो.
ओह!
सासू, सासरे, जाऊबाई, दीर, मुलं आणि त्याच आठवड्यात राहिलं मला.
हं. हं. अय्या!
हो, त्याच आठवड्यात आणि लगेच अ, वीस ते वीस मे ते अ, तीस मेच्या दरम्यानच राहिलं असेल.
वाह!
कारण बरोबर त्यानंतर लगेचच टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि इतके नाही म्हणतेले माझे मिस्टर तयार झाले.
अरे वाह! अरे. <chuckles> <laughs> अरे वाह!
<chuckles> आणि स्वतः त्यांनी स्टँड घेतला, असू दे, बरं तुझी इच्छा आहे ना.
अरे वाह!
अ, म्हटलं आणि पुन्हा मनात शंका आली, आपल्याला मुलगा होईल की मुलगी होईल?
आई गं!
हं.
<chuckles>
मग तरी पण म्हटले, असू दे, आता राहिलंय ना, असू दे, आपल्याला काही पण होऊ दे, आपलं आहे.
हां, हां. अय्या! हां.
स्टँड घेतला आणि सांगायचं म्हणजे ताई, माझं बाळ आहे ना, आम्ही इतकी वाट बघितली, अजिबात डिलिव्हरीला पेन नाही, काय नाही, दुखलं नाही, काय नाही.
हं.
शेवटी आम्ही ऍडमिट झालो दवाखान्यात.
बापरे! हां.
बुधवारी ऍडमिट झालो सकाळी.
हं.
हं.
तारीख उलटून चार दिवस झाले, काहीच नाही. आणि डॉक्टरांनी सांगितलं आज नाही झालं तर सिझरिंग करायला लागेल आणि तिथं पाणी कमी व्हायला लागले असं.
अरे! अरे बापरे! हं. अरे, अरे, अरे! हं.
मग आम्ही वाट बघितली, स्वामींचा धावा केला.
हं.
पूर्ण पूर्ण दिवस राहिल्यापासून मी पारायण करायचीच. तीन दिवसाचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप.
ओह!
माझं चुकवतच नव्हते कधीही.
हां, हां.
मी स्वतः जॉब करते खरं, संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तरी का होईना पण मी करणारच जप.
अरे वाह! अरे वाह!
किती पण काय पण होऊ दे, अजिबात झोपायचीच नाही.
वाह! <laughs>
हो, रात्रीचे साडेदहा जरी वाजले तरी करणार. ते जीवाला शांतीच नाही मिळायची जप केल्याशिवाय.
बापरे! अरे वाह! <chuckles>
होय, आणि जाताना गाडीवर बसले, कानात हेडफोन लावणे, तारक मंत्र ऐकणे आणि अ, अ, चालीसा ऐकणे, हनुमान चालीसा.
हं. हं. हं.
हे ठरलेलं होतं बघा.
अरे वाह, वाह, वाह!
आणि एकशे आठ माळ जप करायची.
हं.
अकरा माळी जप आहे.
बापरे!
हो, जप करायचा म्हणजे पोहोचेपर्यंत तेवढं होऊन जायचं.
एवढं करत हं. हां.
आणि श्रद्धा ठेवली.
हं.
माझं बाळ बरोबर एवढं सगळं होऊन गुरुवारी मला दोन तासात मोकळं केलं स्वामींनी. त्यांचा धावा केला.
<laughs> हं.
हो, गुरुवारी दुपारी दोन वाजता पेन चालू झाल्या आणि नंतर पुन्हा चार वाजल्यापासूनच दुखायला लागलं.
हं. हं.
सहा वाजून पाच मिनिटांनी बरोबर दत्तात्रयांच्या जन्माच्या वेळेस बाळ जन्मला आणि मुलगा झालाय खरं.
वाह, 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 वाह! <laughs> किती सुंदर.
<laughs> पण घरात हो सेम. आणि इतकं ना त्याची स्वतःची पण श्रद्धा आहे अजून. जप केला ना मी कधी, जप करायला लागले ना तरी तो मांडीवर येतोच.
हां. हं. मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगा आहे. <chuckles> मुलगा झाला आणि नाही कोण नाराज नाही, शेवटी स्वामींनी दिले.
अच्छा, अच्छा. काही हरकत नाही. हं, हं.
ते काय आहे ना, ते त्यांनी दिले.
हो, हो, हो.
त्यांच्या मनात काहीतरी आहे ना की हा, म्हणजे त्यांनी काहीतरी माझ्यासाठी योग्य आहे ते दिलेलं आहे मला.
अगदी, अगदी. कसं बोललात?
मी मागते म्हणून मला नाही दिलेलं.
अगदी बरोबर. खरं. नाही, खरं आहे. <laughs> किती छान.
हो, म्हणजे हा खूप मोठा खूप मोठा चमत्कार आहे. आणि तो असतोच मॅडम.
हं.
तो स्वामी सेवेच्या कधी जरी झोपलेला आहे मी आणि तो जप करायला लागले तरी पण तो उठतोच शेवटी का होईना.
हां. हं. अरे बापरे!
हो, उठतोच तो, एक पाळीला तरी असतोच.
<chuckles>
होय, त्याला काय झालं?
<chuckles> आणि एवढ्या वर्षाने झाल्यानंतर नॉर्मल झाली ही मोठी कृपा ताई.
हो, असतोच तो. हो, नॉर्मल, हो नॉर्मल. आणि अगदी काही काही त्रास नाही. दोन तासात डिलिव्हरी झाली.
वाह!
सगळ्यांना घरात सगळ्यांना टेन्शन आलेलं की कसं होते, कसं काय होते, काय होते, काय होते असं.
वाह, वाह! वाह, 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 वाह!
हो, असं आहे.
किती छान ताई. आता तर मोठ्याला पण किती बरं वाटत असेल की आपल्याला
हो हो हो, नाही तो मुजरा केल्याशिवाय जात नाही शाळेत.
हां, पण त्याला पण आता भाऊ आला तर किती छान वाटत असेल.
शिकवले आमचे. हो हो हो. नाही ते जरा नाराज झाली. आई आपल्याकडे बेबी गर्ल येणार होती, हा बॉय कुठनं आला?
<laughs> आई गं!
असं झालं, पण नाही आम्ही कोणी नाराज नाही झालो. हा स्वामींचा प्रसाद आहे म्हटलं नाही. त्यांनी काहीतरी योजलेलं आहे आपल्यासाठी.
अगदी, अगदी. मग मुलांना कोण सांभाळतं ताई?
म्हणून ते आपल्याला आहे. सासूबाई आहेत आमच्या.
अरे वाह!
हो, आम्ही दोघेही जॉब करतो आणि हो, दोघीही ग्रामसेवक आहे आम्ही.
बरं. हो. अरे वाह!
हो, हो.
<laughs> किती छान. कुठे ताई?
इकडे शिराळा म्हणून आहे तालुका, तिकडे आहे.
हां, हां. माहित आहे. हां, हां.
हो, हो. मग तिकडे आम्ही दोघीही जॉब करतो, त्यामुळे सासूबाईंच्या जवळ असतो आणि तो राहतो त्यांच्याजवळ.
हो ना?
हो, राहतो, राहतो आणि सगळेच करतात स्वामी सेवा.
हं. हं.
माझी बहीण पण करते, ती तर खूप करते, म्हणजे तिच्या इतकं मला नाही जमत करायला.
अ अरे बापरे!
<chuckles> पण ती पण खूप करते. तिने पण अनुभव शेअर केलाय बघा. ती मध्य प्रदेशला आहे आता, हे आंध्र प्रदेशला आहे. तिचे मिस्टर फौजी आहेत.
अच्छा.
ते एक अनुभव शेअर केलाय तिने, ते विजा कडाडत होते की नाही समुद्राच्या कुठे, हा, तो ती माझी बहीण आहे.
हां, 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 हां. बरोबर. अच्छा, हो का?
हम्म. हो, हो.
हं.
आणि भावाच्या बाबतीत पण की तो पण अं, आता तलाठी झाला.
हं. अरे वाह!
हो, पण ते पण स्वामींचा प्रसाद आहे.
<chuckles> अरे वाह! किती छान ताई.
जेव्हा त्याने केंजळे दादांच्याकडून सेवा घेतली, त्याने त्यांनी त्याला गुरुचरित्राचे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण दिलं होतं आणि हा घोर कष्टोद्धरण दिलं होतं, तारक मंत्र दिला होता.
हां. हो.
हे सगळं केलं त्यानं आणि त्याचं फळ वेटिंग लिस्ट मधून वर गेलं नाव.
हं. बापरे! बघा ताई.
हो, आणि जॉईन झाला तो.
किती आश्चर्य.
हो, आणि त्याची पण खूप श्रद्धा आहे त्याच्यावर. जे काही झालंय का नाही ते स्वामींचा प्रसाद आहे बघा.
वाह, वाह, वाह! हं, खूप छान. खरंच ताई खूप सुंदर.
हो हो. हो. आणि नाही, त्यांचं नाही होत, पण त्यांना त्या जप करतात म्हणजे काय अकरा वेळा लिहितात.
सासूबाई पण करतात का? हं.
त्यांना ते नंदुबाईंनी सांगितलंय तू पण जप करत जा.
नाही, नाही. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे ताई.
हो, म्हणून मग ते त्यांची तेवढी श्रद्धा आहे की त्या लिहितात अकरा वेळा रात्रीचं.
वाह!
हो, तेवढं करतात.
हं.
आणि सासरे पण करतात दररोज तीन अध्याय आणि एक माळ जप असते श्रद्धेने.
नक्की. अरे वाह!
हा, आहेत की आहेत.
सासूबाई आहेत का तिथे आता?
आहेत.
द्या, द्या, द्या त्यांच्याकडे.
हा, देते की.
<chuckles>
<chuckles> थांबा, बाहेर आहेत.
हां, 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 हां.
आत्या इकडे एकदा. आणि खूप छान कुटुंब आहे आमचं.
अरे वाह!
<chuckles> हो, आई बाबा पण आले सेवेत आमच्यामुळे आणि स्वामी सेवेने.
किती सुंदर. अरे वाह!
हो, खूप छान आहे सगळं.
किती छान वाटतं ताई असं ऐकून.
हो हो, खूप छान आहे.
आणि मग ना याच्यामुळे मुलांवर संस्कार पण छान होतात ना ताई.
होय होय, मुलं पण लागतात. आता तो दहा महिन्याचा आहे ताई, पण इतका छान नमस्कार करतो.
हां.
सासूबाईंनी त्याला नमस्कार करायला सांगितले. परवाच आमच्या इकडे पालखी आली होती समर्थांची.
हां, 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 हां.
इतका छान वाकून डोकं टेकून नमस्कार करत होता.
<chuckles> अरे वाह!
हो हो हो, थांबा देते सासूबाईंच्याकडे.
किती छान, किती छान ताई. हां, हां. हां, हां.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पण स्वामी सेवा करता ऐकून खूप छान वाटलं.
आणखीन काय?
तुम्ही लिहून काढता जप.
हो. होय, करतो की.
<chuckles> किती छान ताई. तुम्हाला लिहिता येतं?
होय. एवढं येतं पण थोडं थोडं.
हां, काही का असेना पण करता ना ताई तुम्ही.
हा हा, करतो करतो.
हां, अशी स्वामींची कृपा राहील बघा तुमच्यावर.
करतो. हा, बर.
एवढं छान कुटुंब आहे तुमचं, छान वाटलं ऐकून.
हा, हो. होय ना, तू माझं लय छान आहे ती.
<chuckles> हो का?
अजिबात दमवत नाही ती. माझी सोनं आहे ती, सोनं कोटीचे नोट आहे ती.
आई गं! <laughs> किती छान आजी आहे.
हम्म. हसतंय. किती हसतंय बघा की.
<laughs>
आईकडं आईला टाटा करते. हाय का बरं?
अरे वाह! <laughs>
हाय का बरं सगळं?
हां, हां. तेच त्या एवढं कौतुक करत होता तुमचं, म्हटलं मी बोलते तुमच्या सासूबाईंशी जरा.
हा. हं. बरोबर.
हां, मी शे शेअर करते हां ताई.
हम्म, काय? हा हा, करा करा.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ ताई, खूप छान आहे तुमचा आवाज.
श्री <chuckles>
<laughs> समाधान वाटलं मला, वाटलंच नव्हतं मला परत फोन येईल.
<laughs>
<laughs>
<laughs> श्री स्वामी समर्थ.
खरंच की मी आता अनुभवच ऐकत होते. आता हे नवीन चालू झाले, म्हणजे मला मी नवीन ऐकायला लागल्या आता अनुभव.
हो का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पहिले नव्हते माहिती.
हां.
पूर्वी कसं माझ्या पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस पण मी स्वामी समर्थांचाच जप केला होता. मला त्यावेळी कुणी सांगितलं काय आठवत नाही मला.
हां, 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 हां.
पण त्यावेळी पण त्यांचाच जप केला होता आणि त्यावेळी पण सुलभ डिलिव्हरी झाली होती.
बघा. ओह! अरे वाह!
असं झालं. हो, पहिली डिलिव्हरी पण सुलभ. मी माझ्या दहावीच्या वेळेस पासून अ, नवनाथांचं करते.
हां.
म्हणजे त्यावेळेपासून हा त्यावेळेपासून नवनाथांचं ग्रंथ वाचून जप तेन करायची.
ओह!
पण त्यानंतर कसं झालं, अ, राहिलंच ते, असं झालं.
हां. हां. हां.
हा, आता पण स्वामी सेवेत आले.
नाही, खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो हो, चालतंय. हो, thank you thank you ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.